याचं कवर कुठे ग?
ते तांदळाचं बरणी आणते तिकडे.
मी घालून पाहते.
शिव शिवांती पाठभाग दिवा बरोबर आलं तिला.
मी घालून बघते. मी मी मी
लत लता तिला दोन टोले देऊ.
आजी म्हणजे तसं नाही करू, एकदाच मजा असते करू ती.
मी घालून काय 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 काय?
वरून काढ गाळ्यात, वरून काढ गाळ्यात तसं खराब होईल म्हणलं तर काढ सगळं सगळं काढायचं.
नाही ना, नाही वाटत.
शर्ट काढ ना.
नमस्कार, स्वागत आहे.
हे.
शिवंती नाही सांगितलं पाहिजे. झोप. तनुजा ताई आल्यात, लाईक डन म्हणतात. नमस्कार दादा, नमस्कार तुम्हाला. सव्वीस जण आहे, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये परत एकदा.
चला पटपट कमेंट करा सर्वांनी.
अडतीस जण लाईव्हला. नमस्कार, जय शिवराय. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तनुजा ताई स्वागत आहे. झालं जेवण? अं, गणेश दादा म्हणतात राम राम साहेब. राम राम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
स्वागत आहे दादा तुमचे पण लाईव्हला. नमस्कार.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय दादा तुम्हाला पण. रामकृष्ण हरी. अडोतीस जण आहे लाईव्हला. नमस्कार, जय शिवराय. आमच्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादांनो. व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा.
चला सर्वांनी पटपट कमेंट करा.
गरम आहे ना.
थंडी वाजून काय आभाळ आलं म्हणलं.
अरे देवा पांडुरंगा दुसरे.
गणेश मुरकुटे बोला, बाकी काय चाललं? जेवण वगैरे झाले का तनुजा ताई? मंगेश माळी म्हणतात झालं का जेवण? हो झालं जेवण. तुमचं झालं का दादा? कुठून आहात दादा तुम्ही? राहुल दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा तुम्हाला पण. मंगेश माळी म्हणतात हो.
नको ते.
शिवानी गपचीप झोपतो. वीस जणी लाईव्ह मध्ये. नमस्कार परत एकदा. हो सर म्हणतात.
ते उकडून टाकलं तर नरम झालं असतं. आता इकडं. मग बाकी काय चाललं?
जय शिवराय दादांनो नमस्कार. अकरा जण आहे लाईव्हला.
मंगेश माळे म्हणतात श्रीरामपूरचा आहे दादा मी. हो का? काय करता, शेती करता, जॉब करता?
तिकडे सरकार.
शंकर दादा म्हणतात राम राम. राम राम दादा तुम्हाला पण.
जय शिवराय दादा तुम्हाला.
राहुल दादा म्हणतात दहा जून झलक अभी जामनेर जामनेर आहे. हो का? संत <clears throat> Santosh Shelar म्हणतात <coughs> नमस्कार म्हणतात.
नमस्कार.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. <clears throat> काय बिल्डिंग.
जय शिवराय दादांनो नमस्कार परत एकदा सगळ्यांना. रामकृष्ण हरी. आमच्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादांनो. व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला टच करा. श्री स्वामी समर्थ. कमेंट करा दादांनो पटपट.
हर हर महादेव म्हणतात. हर हर महादेव दादा.
हर हर महादेव. जय शिवराय. शुभ.
सकाळी लवकर उठावं लागत बरं का. परत एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
मग बाकी काय चाललं तुमचं? जेवण वगैरे झाले दादा?
जेवण झाले का? हो, जेवण झाले ना. तुमचे झाले का दादा जेवण?
दादा, तुमच्याकडे कपाशीला काय भाव आहे सध्या आता?
तुला नसलो आपण
जेवण झाले का हो तुमचे? हो, जेवण झाले ना दादा. सात हजार म्हणतात.
तोच भाव आहे आमच्याकडे पण भाव.
आणि मक्काला? <clears throat> मक्काला काय भाव आहे म्हणलं मक्काला? <clears throat> Datta Phuke म्हणतात राम राम दादा, राम राम दादा तुम्हाला पण.
राम राम, जय श्रीराम.
बावीसशे रुपये चांगला आहे सध्या. <clears throat> जवळजवळ सारखेच रेट आहे आपले समजा. अं, आमच्याकडे कपा कापूस चालू आहे सात हजार पाचशे. काय खाता ते अं, तुरी शेंगा चालू आहे.
समाधान दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हला.
मग समाधान दादा, काय चाललं तुमचं?
शुभम, तिथून हे घे बरं आपल्याला.
कपाशी नाही, ऊस आहेत हो का?
बोला दादांनो, जय शिवराय तुम्हाला पण. मग बाकी काय चालू आहे दादांनो? जय शिवराय, रामकृष्ण हरी. किती वाजले?
होय म्हणतात. साडेनऊ वाजले. मग बाकी काय चालू आहे तुमचं? परत एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
बोला ना दादांनो, कमेंट करा, आम्हाला कळू दे तुम्ही कुठून बघताय.
मंगेश माळे म्हणतात काय खा ताई ताई तू.
हा, तुरीच्या शेंगा खाते दादा. हे बघा, शेतातून आणल्या होत्या.
आमच्याकडे या म्हणतात मी फाडला.
बोलवल्याबद्दल धन्यवाद दादा. सभानंद दादा म्हणतात.
काय नाही हो, जेवण केलं जेवण केलं शेळ्यांना कळी चक्कर मारून आलो आता. हो का? शेळ्या किती दादा?
बोला दादांनो, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. नमस्कार. आमच्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अठ्ठावीस म्हणतात टोटल. हो का?
छान आहे ना दादा. खूप अं, हे लागतात त्याला मेहनत. बकऱ्या सांभाळणं सोपं नाही, पण पैसा पण भरपूर आहे दादा त्याच्यामध्ये.
काळजी खूप घ्यावं लागत दादा फक्त एवढे.
वार्षिक उत्पन्न किती होतं दादा शेळ्याचं?
दादा शांत दादा, गाव कुठले आपले?
आमचं गाव वाघोळा, तालुका फुलंब्री आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर दादा. गणपत दादा म्हणतात लाईक डन.
धन्यवाद.
जय भवानी, जय शिवराय दादा. जडेजा दादा म्हणतात.
स्वागत आहे दादा तुमचे पण लाईव्हला. नमस्कार. आपली पब्लिक कुठे गेली सगळे?
कुठे दादा? मम्मी ना, मी तुला काढून देते तर परत करून द्या.
शिवानी, तू झोप आता. जन्म लावून का?
नको.
सकाळी शाळा आहे बाई, झोप झाली पाहिजे.
पंधरा हजार सरासरी म्हणतात.
नाही हो, पंधरा लाख.
हा, दीड लाख जरा.
हा, दीड लाख, दीड लाख पर्यंत.
छान आहे दादा, काय घेता अजून? जडेजा दादा म्हणतात कसं आहे ताई साहेब?
एकदम मजेत. तुमचंच सांगा दादा. दोन जणी लाईव्हला, नमस्कार. युट्यूब फॅमिली कुठं गेलीत सगळी? आज लाईव्हला नाही, काही नाही. कटळे आमच्या लाईव्हला आहे ना, सकाळ, दुपार, संध्याकाळ लाईव्हला येते. काय बोला याच्यासोबत, नाही का? युट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. या पटपट, हाजरी लावून जा.
दोन मिनिटं कंटिन्यू लाईव्ह राहा.